जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचघर येथे लायन्स क्लब वसईतर्फे मेल्विन जॉन्स यांच्या 146व्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. शरीराची प्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी विविध कडधान्ये, फळे, डाळी, भाजीपाला असा सर्वसमावेशक आहार घ्यावा असे आवाहन वैद्यकीय टीममार्फत करण्यात आले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. वैद्यकीय उपचार आवश्यक असलेल्या विद्यार्थ्यांना आरोग्यसेवा देण्यासाठी संदर्भित करण्यात आले. यावेळी अर्जुन ठाकरे सर यांनी मुलांना मोलाचे मार्गदर्शन केले. वैद्यकीय पथकामध्ये डॉक्टर अनिरुद्ध चव्हाण यांनी मुलांची तपासणी करून त्यांना योग्य ती औषधं दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अर्जुन ठाकरे, रामचंद्र भोईर, प्रकाश भोईर, शालेय मुख्याध्यापिका भोईर मॅडम, शिक्षक, पत्रकार, पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
तिलाचे लाडू दे, ते तुमचं खाणं. पण आपण काय करतो, आपल्याला जास्त आवड आहे बाहेर रस्त्याचं खाण्याचे आणि त्याच्यातूनच आजार जडत असतो. तेव्हा आपण पहिल्यांदा बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे. आई डबा देते ना, त्याच्यातच आपला पोट भरायचं नाही तर आईला सांगायचं आणखी एक चपाती मला एक्स्ट्रा लावतो. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे?